श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय, भगवान की जय,
राजाधि रामचंद्र पवनसुत हनुमान संत एकनाथ महाराज सद्गुरु मोतीराम महाराज शिव पार्वती पते हर हर हर
की जय, जय की महादेव.
श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. देखोनी भरत प्रेमाची नमन करुणी वेगेशी रामावया रामकथेशी प्रेम कपीशी अनिवार.
ओम नमो ज्याद्यां वेद प्रतिपाद्यां जय जय स्वसंवेदात्मरूपां देवा तुझे गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधानी जोजी आकार चरण गोल उकार उदार विशाल मकार महामंडल मस्तकाकार हे तिन्ही जेथे एकवटले तेथ शब्द ब्रह्म कवळले हे मिया श्री गुरु कृपान मिले आदि वेदम आता भिन वाक्यविलासिनी जे चातुर्यार्थ कलाकारिणी हे शारदा विश्वमोहिनी नमस्कार देव्याम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गौरीपुत्र गजानन कौशल्यापुत्र रघुनंदन आणि स्वामी गुरु जनार्दन यांचे चरणी साष्टांग नमस्कार करून अकरा भावार्थ रामायणातील युद्धकांडामध्ये आणि या पद्धतीनं अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसावा अध्याय म्हणजे शक्ती निमित्ताने याप्रमाणे सहावा अध्याय युद्धकांडातला अठ्ठेचाळीस शक्तीचा सहावा. हो हो तरुणा मुकामी चाललेली भगवान राम प्रभूची सेवा चाललेली बऱ्याच वर्षापासून रामायण चालतंय. हो यांचं आमचं एकच शक्ती आहे, आमच्या तिथं शक्ती चालू, इथे शक्ती इथं नाही आता उद्या राम राम करणार म्हणून येणं भागच आहे. तर असो याप्रमाणे हनुमंतराय करून घेतली सेवा तशी करायची. गोड कथा चाललेली. आताच आमचे आमच्या भागाचे भूषण हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज यांची सेवा झाली आणि आता ते सरळ सुगावला चालले जातात. त्यांच्याकडे सातव्या अध्यायाची सेवा आहे. हो आणि ते जायच्या आधी आम्ही गेलं पाहिजे तिथं. हो अशा पद्धतीने पाहू आता काय काय भगवान करते.
हरी अमानी ते मने सोय राम भवने जगी राम रूप देखणे भरतो लंघन केली घडे.
मारुतराय बोलू लागलेले प्रत्येक ग्रामाच्या ठिकाणी, भरती तुम्ही म्हणताना रामायण सांगा, रामायण सांगा ना आमचं कामच आहे म्हणले. आणि तुम्ही तर लहाने बंधू भगवान रामाचे, ज्याप्रमाणे भगवान राम त्याप्रमाणे तुम्ही तुम्ही म्हणाल ते मान्य आहे. बघा
बंधू धाकटा रामाचा तो यावा रामसाच्या ते वाचा नवीन कथेचा अन्वय.
भगवान प्रभू रामचंद्रांचे लहाने बंधू तुम्ही आहात ना भरतजी, ज्याप्रमाणे आम्ही रामप्रभूला मानतो त्याप्रमाणे तुम्हालाही मानतो. हो, आणि तुम्ही म्हणाल तर या पद्धतीनं रामकथा सांगू तुम्हाला.
भरताचे सावधान चित्रकुटी रघुनंदन देवणी तुम्हा समाधान पुढारे गमन मांडिले.
मारुतराय सांगा लागले रामायण लक्ष द्या आता, कारण रामायण ऐकणारी सर्व मायबाप मंडळी लक्षात ठेवा. अगदी प्रवीण मंडळी रामायण ऐकण्यामध्ये बऱ्याच वर्षापासून रामकथेचा ओघ चालतो, सगळ्यांना अगदी ऐकायला रामकथा मिळते. अशी गोड कथा चाललेली. बोला,
घेऊ लागा तिची भेटी सांगून या गुहे गोष्टी सर्व ऋषी जगदेटी उठा उठी उद्धारिला.
मारुतराय कथा सांगा लागलेले याप्रमाणे शर्मक ऋषीचा उद्धार केला, भगवान पुढे निघाले.
विराट येऊन आडवा सीता उतरून निघे दवा रामे करुणे बाण लावा महाबाहू मारिला.
भगवान प्रभू रामचंद्र जंगलामधून चालत असतानाचा क्रम या ओळीमध्ये लक्ष द्या. पुढे भगवान चालायचे, पाठीमागे लक्ष्मण, तिसऱ्या क्रमांकावर सीतामाई चालायच्या. विराट नावाच्या राक्षसानं मागच्या मागे सीतामाईला उचलून नेले. बऱ्याच अंतरावर गेले, त्यांनी पाहिलं तर सीताच नाही. पाहिलं मागे जंगल तोडलं तर विराट नाही ते दिसलं, त्याला मारलं, सीतामाईला सोडवलं. नंतर भगवंताने क्रम बदलला. पहिल्या क्रमांकात देव पुढे चालायचे, मध्ये सीतामाई, तिसऱ्या क्रमांकात लक्ष्मण. तर रामायण ऐकून आपल्या जीवनात काही बदल झाला तर बरं आहे, नाही तर ऐकून वाचून सांगून जसे जसे आला तसेच बोला.
जटायुषी सगळे पडले येऊन पंचवटीशी राहिले आक्रमण रचिले राखण ठेविले जटायुषी.
पंचवटीला आले, जटाई बरोबर मैत्री झाली आणि भगवान परमात्मा तिथे राहू लागलेले. अशी गोड कथा हनुमानजी सांग.
करिता वनविरासी सौमित्रे मारले संपनासी शूर्पणखा माता होय त्याशी लक्ष्मणासी छळवाली.
पंचवटीच्या ठिकाणी घडलेला प्रकार आहे. या पद्धतीने भगवान राम लक्ष्मण सीतामाई राहत असताना हरिण आला, हरणाला मारा देवाची कातड करून चोळी वगैरे होईल अशी अपेक्षा केली. ते मारायला तिकडे गेल्यानंतर लक्ष्मणाला तिथे राखण ठेवलं. हे लक्ष्मणा, मी जाऊन त्या हरणाला मारून त्या आणि कातड काढून तोपर्यंत राखण राहिले लक्ष्मण तिथे. लगेच काय झालं पुढे बोला.
सौमित्र केले विधान सर्व छेदिले नाक कान खर दूषणा गेली शरण राम लक्ष्मण मारावया.
याप्रमाणे शूर्पणखा आडवा आली. शूर्पणखेचं नाक कान कापलं, मारलं नाही बाई म्हणून मग ती खर दूषण त्रिशिराला शरण गेली. तिनं अशा पद्धतीनं सांगितलं असं असं असं. त्यांना राग आला. काय घडलं पुढे?
चौदा शतमस्तकाना त्रिशरा खाली खर दूषण श्रीराम लक्ष्मी आपण बंधारून रण करू आले.
चौदा हजार राक्षसांचा मेळा होता. खर दूषण आणि त्रिशिरा भगवान रामचंद्राबरोबर रण करायला पंचवटीच्या ठिकाणी आलेले आहेत.
एकले रामे आपण मारिले न लागता क्षण मुक्त करुण्या जनतान निदान दिदले.
भगवान प्रभू रामचंद्राने याप्रमाणे चौदा हजार राक्षसांना मारलं. ती जागा सुंदर प्रकारची ब्राह्मणांना पूर्वीप्रमाणे पूजा अर्चा करण्यासाठी मोकळी केली.
ते कोण्या ते अनाथ तळमळी लंकानाथ सीताना सुदत क्षणात करू आला.
लंकापती राजा रावणाच्या अंतःकरणामध्ये एक दुःख सरत होतं सीतामाईला घेऊन जाण्याचं. रावण आला पंचवटीला बोला.
मृगवेत तिला मारितासी देखता सीता उदासी त्वचा मागे कांतोळीशी श्रीराम त्याशी मारू गेला.
दैते मरित्राच्या बरोबर घेऊन आले. सुंदर त्यांना हरणाचं रूप धरलं. पंचवटीला जिथे राहत होते भगवान परमात्मा त्यांच्या पुढे ते हरिण आलं. सीतामाईनं पाहिले तेव्हा आज साडे तेरा वर्ष होऊन गेले, असं सुंदर हरिण पाहिले नाही. माझी इच्छा आहे त्या हरणाला मारा, त्याचं काताला घेऊन अयोध्येला जाताना घेता येईल. म्हणून भगवान परमात्मा त्या हरणाला मारायला निघून गेले. पुढे काय काय
मायेचा मगनिगे बाहेरी राम कारुणे नेला दुरिय जटायु करू गेला वनांतरी सीता सुंदरी एकलीच.
या पद्धतीनं हरणाला मारण्याच्या उद्देशाने भगवान रामचंद्र गेले. हरिण लांब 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 गेलं. बऱ्याच अंतरावर गेल्यानंतर भगवान प्रभू रामचंद्राने त्या हरणाला मारलं. ते हरिण नव्हतंच ना, दैत्य होतं, हरणाचं रूप धरून आले. ते उंच आकाशामध्ये गेला आणि ओरडलं, लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव. तेव्हा सीताईने ऐकलं आणि लक्ष्मणाने ऐकलं. तेव्हा सीतामाई म्हणू लागल्या, लक्ष्मणा पहा म्हणले देवावर मोठे विघ्न आलेले, जा धावून. तर अशा पद्धतीनं जायला गेले लक्ष्मणजी. जात असताना गेले रेषा ओढली आणि सांगून गेले, ही रेषा ओलांडून जायचं नाही, मी जाईन. मारून हरणारा निघाले. अशी गोड कथा रामायणामध्ये चालली.
रक्षण ठेविला लक्ष्मणा ऐकून या माया वर्गवचन त्याचे करून या चरण दिला दौडून सीतेने.
लक्ष्मणाला ठेवलं होतं राखण.